जय शिवराय मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे श्रावणी सोमवार, चौथा श्रावणी सोमवार आहे आणि तुम्हाला चौथ्या श्रावणी सोमवाराच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर तुम्ही पाहिलं असेलच की आपण आहेत ना, जे जे सोमवार येत गेले श्रावणातले, त्यातल्या प्रत्येक सोमवारी शंकरदेवाच्या मंदिरामध्ये गेलो होतो. तर पहिलं श्री धूतपापेश्वर मंदिर, दुसरं श्री कुणकेश्वर मंदिर जे देवगडचं, त्यानंतर तिसरं आहे ना, मी इथेच एक आमच्या इथे सत्येश्वर मंदिर आहे शंकराचं, म्हणजे मी त्याचे व्लॉग नाही बनवले. सत्येश्वर मंदिर नंतर तर प्रत्येक श्रावणी सोमवारी मी प्रत्येक मंदिरामध्ये दर्शन घ्यायला जात होतो आणि मी त्याचे व्हिडिओसुद्धा बनवले. गेले 2 व्हिडिओ तर तुम्ही पाहिलातच. तिसऱ्या सोमवारी मी व्हिडिओ बनवला नव्हता. मी बाहेर गेलो होतो, मंदिरामध्ये सुद्धा गेलो होतो, पण व्हिडिओ काही बनवता आला नव्हता. पण आजचा चौथा सोमवार आहे आणि मी आज जातोय मार्लेश्वरला. मार्लेश्वर हे शंकरदेवाचंच खूप प्रसिद्ध असं मंदिर आहे, जे तुम्हाला बघायला मिळेल आपल्या व्हिडिओ थ्रू. खूप सुंदर असं मंदिर आहे आणि निसर्गरम्य ठिकाणी ते मंदिर आहे, ते तुम्ही पुढे बघालच, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता निघूया आपण. ऑन the vetch आहे मी सध्या. मी एकटाच चाललो आहे, कारण की मी डस्टर घेऊन चाललो आहे आणि आपली दुसरी कार आहे ती मागून येते. मला ही कार द्यायची आहे कामाला शोरूममध्ये, सो हिला म्हटलं आपण शोरूमला पण देऊया आणि पुढे आपण मग मार्लेश्वरला निघूया, म्हणजे एकाच वेळी आपली दोन्ही कामं होतील. आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे ना पाऊस प्रचंड पडतोय. गेले 3 दिवस आहे ना रेड अलर्ट दिलेला आहे आपल्या कोकण पट्ट्यामध्ये सर्वच ठिकाणी आणि प्रचंड पाऊस आहे, जोरदार पडतोय. बघू शकता किती हिरवळ आहे ती. आणि आता काहीच दिवसांमध्ये गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, तर लवकरच गणपती बाप्पा सुद्धा विराजमान होतील प्रत्येकाच्या घरोघरी. खूप आनंदाचं वातावरण असणार आहे सगळीकडेच. कोकणातील सर्वात प्रसिद्ध असा कोस्टल रोड, जो खूप जास्त प्रसिद्ध झाला आहे रील्स आणि व्हिडिओंमुळे, तो तर आधीपासूनच खूप प्रसिद्ध आहे. कारण की आहे ना, हा नजारा बघा किती सुंदर आहे तो. असा हा मोकळा आणि हिरवागार बाजूने निसर्ग आणि समोर सुंदर असा हा समुद्र. पण सध्या पाऊस असल्यामुळे समुद्र लाल लाल दिसेल तुम्हाला.
हे जे लेफ्ट साईडला हॉटेल पाहताय ना, हे कोहिनूर हॉटेल आहे. म्हणजे रत्नागिरीचं सगळ्यात ओल्ड हॉटेल म्हणायला हरकत नाही, जे एकदम प्राईम होतं. खूप जुनं असं ते हॉटेल आहे. खूप साऱ्या मूवीजमध्ये, मराठी सिनेमांमध्ये त्याला कास्ट म्हणजे ते असायचं, फीचर केलं जायचं हॉटेल, जेव्हा रत्नागिरीमध्ये कुठच्या मूवीचा शूट असायचं. आणि आता आपण इंटर करतोय रत्नागिरीमध्ये. तसं तर आपण रत्नागिरीमध्येच आहोत, पण प्रॉपर रत्नागिरी सिटीमध्ये तर आपण इंटर करू काहीच वेळात, कारण की आता आपण भाट्यामध्ये जाऊ. पुढे भाटे समुद्र बघायला मिळेल आणि सोबतच तुम्हाला श्री झरीविनायक मंदिर, गणपती बाप्पाचं मंदिर, ज्याचा जीर्णोद्धार झाला याच वर्षी, कदाचित गेल्या वर्षी असेल, कदाचित हो गेल्या वर्षी, तर ते सुद्धा खूप मंदिर सुंदर असं बनवलं आहे नवीन. किती सुंदर असं हे झरीविनायक मंदिर जे नव्याने बांधण्यात आलंय. आणि हा आहे भाटे समुद्र. खूप सुंदर असं समुद्र आहे, रत्नागिरीतला एक प्रसिद्ध समुद्र आहे. आणि हा त्याच्याच बाजूचा कोस्टल रोड, मस्त सुरूची झाडं दोन्ही बाजूने आणि हा मधून जाणारा रोड बघायला खूप सुंदर वाटतं. आणि पावसाळ्यामध्ये आहे ना खूप जास्त चांगला फील येतो या रोडवरून जाताना. आज रत्नागिरीमध्ये काय समजत नाहीये, पोलीस सिस्टीम एकदम चांगली चालली आहे, पण ट्रॅफिक खूप आहे, म्हणजे भयानक ट्रॅफिक आहे. माझ्या राईट साईडला बघा पूर्ण जाम आहे, पूर्ण जाम आहे. कारण की मी जेव्हा जयस्तंभावरून राईट मारला होता तो सर्कल, तिथेच ट्रॅफिक खरं झालं होतं. आणि आत्ता इथे समोर बघतोय मी, बाप रे, रत्नागिरीत आज काहीतरी आहे, भयानक जाम आहे. आत्ता मी आहे आपल्या दुसऱ्या गाडीमध्ये. जी पहिली गाडी होती ती मी शोरूमला कामाला सोडली आणि आता काका किया घेऊन आलेत. आणि आता आम्ही इथून निघालो आहेत मार्लेश्वरला. सध्या आम्ही कुठचा एरिया आहे? कुवारबावला आहोत आम्ही सर्व आणि आता चाललोय, तर चला निघूया.
अरे जेवूया ना, सरळ कशाला वेळ करतोस?
काकांनी फुलं वगैरे आणलेत, फुलं वगैरे नेऊया. मंदिरात जायच्या आधी काहीतरी पोटपूजा करून घेऊया. मस्तपैकी हॉटेल सिद्धाईला थांबलोय.
लावशील गाडी तिकडून उत्तर बोलते.
सावकाश सावकाश. आणि आत्ता वाजले आहेत, किती वाजले आहेत? 1 2 अडीच, अडीच वाजून गेले. चला, जेवण वगैरे मस्तपैकी झालेलं आहे आणि सिरियसली हे जे हॉटेल आहे ना, हॉटेल सिद्धाई, एक नंबर जेवण मिळतं. घरगुती खानावळ असं जेवण आहे, खूप सुंदर. आणि जेवण झालं आहे, आता मस्तपैकी चॉकलेट पण खाणार आणि निघणार पुढे. चला मामा.
हा चला.
हां, मस्त मस्त, एक नंबर.
जेवण आवडलं ना?
तर आत्ता आपण हातखंबा वगैरे सोडून पुढे आलोय आणि आत्ता आपल्याला आपण आता बावनदीमध्ये आहोत. इथून आपल्याला आता राईट मारायचं आहे, राईट साईडला जायचं आहे. आता ह्या बघा, या गाड्या कदाचित तिकडेच जात असतील, बघू शकता. आता देवरुख 23 किलोमीटर देवरुख आहे. ते मार्लेश्वर मंदिर जे आहे ते बघा 43 किलोमीटर दाखवत आहे, पण फार वेळ लागणार नाही कारण की रस्ता खूप चांगला आहे, त्यामुळे आपण एकदम लवकर जाऊ. आता इथे हा जो मेन हायवे आहे इथून आपल्याला लेफ्ट मारायचा आहे. हे बघा, हर हर मार्लेश्वर. आणि अजून सुद्धा इथून 17 किलोमीटर अंतर आहे. मार्लेश्वर जे देवस्थान आहे हे मारळ या गावामध्ये, आपल्या देवरुखमधलं, रत्नागिरी जिल्ह्यामधील देवरुख आणि देवरुखमधील मारळ गाव.
नंतर आहे ना, त्यामुळे गर्दी जसं फारसा फरक नाही पडत इथे. इकडे पार्किंग ते नसेल वाटतं, बाहेर इथे क्लिपला.
आलेलो आहोत आपण श्री क्षेत्र मार्लेश्वर देवस्थान येथे. बघू शकता समोर किती सुंदर असे हे पर्वतरांग दिसते. हिरव्यागार निसर्गाच्या गालिच्यामध्ये लपलेली ही पर्वतरांगा. पावसाळ्यामध्ये जे रूप आहे ना, बापरे कसलं सुंदर दिसतंय बघा. पूर्ण धुकं पसरलंय आणि पाऊस पण पडतोय तितकाच. आणि आज सोमवार असल्यामुळे ना गर्दी आहे, पण फारशी गर्दी नाहीये. गाडी इथे पार्क केले मी आणि बाकीचे सगळे पुढे गेलेत. आता आम्ही चाललोय चालत चालत. पाऊस पडतोय त्यामुळे बाकी काय नाही, भिजत जावं लागेल कारण की आमच्याकडे छत्री नाहीये. आणि आज पोलीस सुरक्षा सुद्धा खूप चांगली आहे. भाविकांची गर्दी असते त्यामुळे पोलीस सुरक्षा आहे आज. पण आज जे पावसामुळे जे निसर्गाचं रूप फुललंय ना, हे खूप सुंदर आहे, खूप छान असं आहे. इथे या बाजूला पार्किंग सुद्धा आहे. ही पार्किंग तशी बघायला गेलं तर फ्रीच आहे.
हा आहे मार्लेश्वर देवस्थानचा मेन प्रवेशद्वार, श्री मार्लेश्वर देवस्थान मारळ, जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं होतं. आणि इथून अशा या पायऱ्या चालू होतात. संपूर्ण मंदिरामध्ये जायला ना आपल्याला पूर्ण पायऱ्याच आहेत. संपूर्ण मंदिरामध्ये जाताना सर्व या अशा पायऱ्या आहेत. खूप म्हणजे आता व्यवस्थित आहेत, वेल डेव्हलप्ड आहे, चालायला काही अडथळा येत नाही. तरी अंदाजे 200-300 पायऱ्या असतील किंवा किंबहुना त्याहून अधिक असतील, अंदाज नाही लावू शकत, पण आहेत 300च्या अधिकच असणार 100%.
ही दुकान झाल्यामुळे वाटतं वांदर नाही वाटतं.
नाही आहेत, पुढे आहेत, ते वरती आहेत. हे लोक त्यांना हकवतात ना. आणि इथे आहे ना, होय. आणि सांगायची गोष्ट ही की या परिसरात आहे ना जंगल परिसर असल्यामुळे वानरसेना खूप आहे, म्हणजे केलडी म्हणायला हरकत नाही. धबधबे बघा, संपूर्ण डोंगरातून हे असे धबधबे प्रवाहित झालेले आहेत. आणि आज तर पाऊस पडतोय, त्यामुळे नदीला पण जोरदार पाणी आहे. बऱ्याच जणांनी आहे ना ह्याचे व्हिडिओ बघितले असतील फेसबुकवरती वगैरे. श्री राम कंदमूळ म्हणून आहे ते, प्रसाद म्हणून खातात. वरती जेव्हा आपण जात असतो ना दर्शन घेण्यासाठी, तेव्हा आपल्याला हे पायठण्या चढत्या वेळीच बरीचशी दुकानं आपल्याला दिसतात. त्यामुळे भूक लागली असेल तर भूक पण नाही म्हणजे खाण्यावरती पण दुकानं आहेत खाण्यासाठी, खाण्याची दुकानं मिळतील, ओटीची दुकानं मिळतील, इतर सर्वच. हे बघा किती सुंदर आहेत, शिवलिंगाच्या छोट्या छोट्या मूर्त्या बनवलेल्या आहेत, शंख सुद्धा आहेत. पाऊस बघा कसला आलाय, थोड्या वेळासाठी कमी झाला होता आणि परत जोरदार पाऊस आलाय. तरी बरं झालं काकांनी छत्री आणली आहे. एकच छत्री आहे ना रे आपल्याकडे पार्थ?
हो, मगाशी आपण आळस केला आणायला तिथे.
तू आळस केलायस छत्री आणायला, आता भिजवूया नको. पावसाचा जोर जोरदार चालू झालेला आहे. म्हणजे तसं तर अंदाज सांगितलाच होता हवामान खात्याने की रेड अलर्ट आहे गेले 3 दिवसापासून. आत्ता जर पाऊस थांबला तर आपल्याला जायला ऑप्शन आहे, नाहीतर पाऊस जर कंटिन्यू राहिला ना तर मग भिजत जावं लागणार आहे. बघताय पाऊस किती जोरात आहे तो. जर असाच पाऊस आहे ना हा चालू आहे ना, त्यामुळे आपल्याला आहे ना मार्लेश्वर मंदिराचे इथले जे धबधबे आहेत ह्याचं जे रूप आहे ना ते खूप भारी बघायला भेटेल. खूप रौद्र असं रूप असतं मार्लेश्वर धबधब्यांचं. आम्ही काय करतोय, आमच्याकडे ना एकच छत्री आहे आणि आम्ही लोक आहेत 5 जण. आता आम्ही, मी, रुपल, पार्थ, आम्ही पुढे आलो. आता ही छत्री आहे ना वरतून कोणी एक येईल ना त्याला आम्ही देणार आणि मग पुढे काकांना द्यायला लावणार. आम्ही असे पास पास करत करत छत्री घेऊन येतोय. हो ताई, जरा ही छत्री आहे ना तिथे बसल्यात त्यांना द्याल काय? व्हाईट शर्टवाले बसल्यात बघा, त्यांना द्या.
तर ही टेक्निक आम्ही यूज करतोय छत्रीची, म्हणजे किमान भिजत नाहीये आणि आमचं ट्रॅव्हलिंग पण होतंय. ती बघा तिकडे छत्री दिलेली आहे अशा प्रकारे. ही टेक्निक सगळ्यात बेस्ट होती. बराच वरती आलोय मी, बराच वरती आलो म्हणजे भिजत नाही आलो. एक दादा भेटले सुरेश शेळके म्हणून, त्यांच्याकडे लिफ्ट मागितली छत्रीची आणि त्यांच्यासोबत इथपर्यंत आलो. अजून थोडंसं वरती आहे पण भिजण्यासारखं काही नाहीये, पूर्ण मागे शेड आहे आणि बाकीचे काका पार्थ वगैरे मागून येत आहेतच, तर त्यांच्यासाठी थांबलोय मी सध्या. पार्थ आलाय धावत धावत, तरी मी भिजलो नाही पण पार्थ भिजलाय खरं तर. आईला आज धबधबे दिसणार नाही तरी मला वाटतं.
खालून फुल लुक येतो, थांब दाखवतो.
धुका आहे, धुका आहे, पूर्ण धुका आहे, धुका आहे, धुका आहे. चल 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 ये.
हे बघ, हे बघ, हे बघ दिसतात.
अरे होय रे, आई शपथ. चला लवकर लवकर जातो आम्ही दोघं जण, दर्शन घेऊन व्हिडिओ करणार आणि मग थोडा वेळ रेस्ट करणार, म्हणजे तोपर्यंत मागून बाकीचे येतील. समोर बघा काय भारी वाटतंय, एकच नंबर. हे जर धुकं कमी असतं ना आता तर अजून खतरनाक दिसलं असतं. तरी आपण अजून पुढे जायचं आपल्याला, खरी मजा तर पुढे येणार आहे पुढे गेल्यानंतर. आता आहे ना आपण वरती पूर्णपणे आलेलो आहोत आणि श्री मार्लेश्वर देवस्थान जो मेन गाभारा आहे तो आता इथे पुढेच आहे, तिथे आपल्याला दर्शन घ्यायला जायचं आहे. आणि इथून तुम्हाला मी एक नजारा दाखवतो. पुढे बघा काय जबरदस्त पाण्याचे प्रवाह सुटले आहेत, ते ओपन झाले आहेत, ते सर्व धबधबे ओपन झाले आहेत आणि जो नजारा आहे ना एकच नंबर आहे, एकच नंबर. आता भिजतच जावं लागणार आहे, नंतर पुढे शेडच आहे. खरी मजा तर आत्ता येणार आहे. पटापट दर्शन घेऊया. पोलिसांची सिक्युरिटी बघा किती आहे ती, कारण की पाऊस पण जास्त पडतो, रेड अलर्ट आहे. आणि हे सर्व जे हे आहे श्री मार्लेश्वर तीर्थक्षेत्र, इथे आहे मार्लेश्वर देवाची आतमध्ये मूर्ती, तिथे आपण पाया पडायला जायचं. आणि तुम्हाला दाखवतो मी, हे बघा इथे बोर्ड पण आहे, श्रीच्या दर्शनाची वेळ वगैरे इथे बोर्ड लावलेले आहेत. सकाळी 7 वाजता चालू होतो दर्शन आणि संध्याकाळी 7 वाजता संपतं. आणि बघू शकता पोलिसांची सिक्युरिटी पण किती चांगली आहे ती, कारण की रेड अलर्ट असल्यामुळे आहे ना बघू शकता पाऊस खूप जोरदार आहे आणि काही प्रॉब्लेम्स येऊ नयेत त्यामुळे इथे सिक्युरिटी पण व्यवस्थित आहे. आधी दर्शन घेऊया आपण, दर्शन घेऊन झालं ना देवाचं की मग आपण इथे बाहेर जाऊन ना मस्तपैकी एक नजारा घेऊया. खूप छान असं दर्शन झालंय आणि दर्शन वगैरे घेऊन बाहेर सुद्धा आलोय. पार्थ आणि रुपाल अजून आतमध्येच आहेत.
अशा प्रकारे आहे ना दर्शन वगैरे खूप सुंदर झालं, व्यवस्थित दर्शन केलं, छान असे छोटे छोटे क्लिप्स काढले तिथल्या वॉटरफॉलचे. आणि आता दर्शन घेऊन आता आम्ही रिटर्न निघालोय. आणि बघू शकता मगाशी ज्या रूटने आम्ही आलो होतो तिथूनच परत चाललोय. आवाज बघा आवाज, केलडे केलडी नाचतायत. हे चल. जेव्हा कधी पण आपण मार्लेश्वरला दर्शन घ्यायला येतो ना त्यावेळेस लक्षात ठेवा, इथून जेव्हा आपण वरती जातो तेव्हा उजव्या बाजूला आहे ना इथे मारुती देवाचं मंदिर आहे. बघू शकता किती छान असं मंदिर आहे. इथून दर्शन घ्यायचं, इथे दर्शन घ्या, आल्यावरती घ्या किंवा जायच्या आधी घ्या, जसं योग्य असतं तसं, पण दर्शन घ्या, खूप छान आहे. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटलाय हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना तर एक लाईक करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.